गुड मॉर्निंग मित्रांनो. मराठवाडा क्रिकेट अकॅडमी येथे गजानन वडजे पेस बॉलर बॉलिंगची बेसिक प्रॅक्टिस करताना हा नांदेडचा अतिशय गुणी खेळाडू आहे आणि बॉलिंगमध्ये तेवढीच पेस असून इनस्विंग आणि आउटस्विंग खूप चांगल्या प्रकारे तो करतो. गजानन वडजे उर्फ गज्जू. अतिशय बेसिक पद्धतीने हा खेळाडू बॉलिंगची प्रॅक्टिस करत आहे. गजानन, कोणत्या शाळेमध्ये बेटा?
महात्मा फुले हायस्कूल बाबानगर सर.
अच्छा, सकाळच्या सत्रामध्ये नांदेड येथे जे मराठवाडा क्रिकेट अकॅडमी सुरू झालेली आहे, अ, त्याचा फायदा तुम्हाला होत आहे का? कशा प्रकारे फायदा होत आहे तुम्हाला?
सर चांग सर चांगला फायदा होतो. प्रॅक्टिस होतो बॉलिंगची, बॅटिंगची प्रॅक्टिस होतो.
अच्छा, म्हणजे तुम्हाला अ, किती वेळ बॅटिंग आणि बॉलिंग दोन्हीही संधी मिळते? अगदी मन भरून तुम्हाला या ठिकाणी बॅटिंग बॉलिंग मिळत आहे का?
हो सर.
बरं. अ, नांदेडमध्ये ज्या पद्धतीने मराठवाडा क्रिकेट असोसिएशनच्या मॅचेस झालेल्या आहेत मागच्या वर्षभरामध्ये, तर अ, तुम्हाला त्या मॅचेसचा फायदा झालेला आहे का?
हो सर, झालेला आहे. तीन विकेट काढलो सर.
अ, कोणत्या मागच्या मॅचेसमध्ये का?
हो सर.
अच्छा, तिन्ही तू बोल्ड केला होता ना?
सर, दोन बो तिन्ही बोल्ड केलते सर.
क्या बात है, क्या बात, बहुत बढिया, कॉंग्रॅच्युलेशन, तुला शुभेच्छा. ओके.